कोल्हापूरच्या संदीप पाटील यांच्या मालकीच्या हरण्या या बैलानं सलग 100 मैदानामध्ये पहिला क्रमांक पटकावून प्रथम क्रमांक मिळवण्याचं शतक पूर्ण केलेलं आहे. बैलगाडी शर्यतीचा नाद असणाऱ्या लोकांना हे माहिती आहे की महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये होणाऱ्या बैलगाड्यांच्या शर्यतीमध्ये अनेक बैल हे नामांकित आहेत. त्यामध्ये भाशिंग भवरा, बुलेट छब्या, कोल्हापूर वशा, हेलिकॉप्टर बैजा, तांबडा हरण्या, डेंजर सुंदर्या, ब्रेकफेल बैजा, स्मार्ट हरण्या, सलगर काळं, म्हैसाळ मुंडे, सराटी चिमण्या, RX Baija, नखऱ्या, आबुशा, बलमा, चिमण्या, तलवार वशा, सुपरस्टार गुलब्या, पाचगाव नखऱ्या, पळशी फाकड्या, कळंबा चिमण्या, सांगोला राजा, तासगाव वाशा, मॅटर बैजा, भुजार नाम्या यासारखे शेकडो बैल शर्यतीच्या मैदानामध्ये नावलौकिक मिळवत आहेत. तर सध्या समाजमाध्यमावर मोठी जी क्रेज आहे आणि ज्याला हजारो फॅन लाभलेले आहेत, असा बैल म्हणजे कोल्हापूरच्या संदीप पाटलांच्या मालकीचा हरण्या हा बैल आहे. तो सोशल मीडियामध्ये सातत्यानं झळकत असतो. त्यानं आजपर्यंत चांदीच्या 40 गदा, 25 दुचाकी आणि 500 ढाली मिळवलेल्या आहेत. तर हा जो हरणा बैल आहे हा कसा आहे, तर तो साधारणपणे 6.5 फूट उंच आहे. त्याचा बांधा लांब सडक आणि घट्ट आहे. पाय सरळ आणि लांब आहेत. त्याची शिंग चंद्रकोरीसारखी आहेत आणि गोलाकार आणि भरीव अशा प्रकारची शरीरयष्टी आहे. त्याची चाल वेगवान आहे. त्याचे कान टोकदार आहेत. डोळे आकर्षक आहेत आणि ह्या देखना बैल सध्या 9 वर्षाचा आहे. म्हणजे तो मैदानामध्ये आला की टाळ्यांचा गजर आणि शिट्ट्या चालू होतात. हा बैल मुळात जत तालुक्यातल्या करीवाडी गावचे ऊसतोड मजूर लक्ष्मण इरकर यांच्या घरी 4 जानेवारी 2016ला जन्मला. तिथंच त्याचं बालपण गेलं. त्यानंतर कर्नाटकातल्या आजूर इथल्या वैभव हंकारे यांनी या बैलाला खरेदी केलं. यानंतर चढ्या किमतीनं बागेवाडीच्या धनाजी चौगुल्यानं हा बैल खरेदी केला. म्हणजे कोल्हापूरचे संदीप पाटील हे या बैलाचे तिसरे खरेदीदार होत. त्यांनी 2020ला 6,15,000 रुपयांना हा हरणा बैल खरेदी केला.
आधी या दोन मालकाकडे हरण्याची पळण्याची तालीम सुरूच होती आणि संदीप पाटलांच्याकडे आल्यानंतर मात्र त्याला अधिक गती मिळाली. म्हणजे म्हैसाळला हर्षद बोमनाळे यांच्या भाशिंग बावरा या बैलासोबत त्याला संदीप पाटलांनी पहिल्यांदा जुंपलं. आता त्या काळामध्ये कोरोना काळ होता आणि मैदानं बरीचशी बंद झालेली होती. पण बंदी उठल्यानंतर हरण्याने एक प्रकारचा झंझावात निर्माण केला आणि एकाच आठवड्यामध्ये आटपाडी तालुक्यातील निंबोळी, शिरोळ, बेनाडी या गावामध्ये बैलगाडी शर्यतीमध्ये यश मिळवत यशाचा श्रीगणेशा केला. तेव्हापासून आत्तापर्यंत 100 मैदानामध्ये त्यानं प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्यातली विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे मार्च 2024ला कर्नाटकातील एकसंबा इथं 11 किलोमीटर धावत हरण्यानं 17 लाख रुपयांचं बक्षीस मिळवलेलं आहे. या बैलाचे मालक संदीप पाटील असं म्हणाले की हरण्या हा आमच्यासाठी साक्षात शंभू महादेवाचं रूप आहे आणि या बैलाचं वैशिष्ट्य असं आहे की बैलानं पळावं म्हणून शर्यतीमध्ये जे प्रकार वापरले जातात, म्हणजे कधी विजेचा धक्का देणं, बॅटरी किंवा लाठीकाठीचा वापर असलं काहीही न करता एक हाती शर्यत हरण्या जिंकतो. उडीद, मटकी, हरभरा, सातू यासह अन्नधान्यांचं मिश्रण दळून त्याला भरडा दिला जातो. तो रोज 5 लिटर दूध पितो. थंडीच्या दिवसात आम्ही त्याला अंडी देतो, ओला मका अशा प्रकारचा चारा देतो. त्यानंतर त्याचा मालिश करून त्याचा थकवा दूर करतो. त्याला तलावामध्ये पोहण्याचा व्यायाम दिला जातो. त्याची चाल जी आहे ती घोड्याच्या टापाप्रमाणे आहे आणि बाशिंग बावरा या बैलासोबत त्यानं तब्बल 30 वेळा प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. संदीप पाटील असं म्हणाले की या बैलामुळे आमचं देशभर अशा प्रकारचं नाव झालेलं आहे. तेव्हा हा जो शेकडो बैलगाडी शर्यत शौकीनांच्या गळ्यातला ताईत बनलेला हरण्या नावाचा जो बैल आहे, या संदर्भातला वृत्तांत सकाळमधील अजित कुलकर्णी या पत्रकारांनी लिहिलेल्या लेखावर आधारित आहे.